माझा आवाज दडपण्याचा प्रयत्न करू नका आणि मी शेवटापर्यंत जाणारा माणूस आहे, तुम्ही थांबा. कोणता प्रकल्प या मंत्र्यांनी आणि या आमदारांनी या जिल्ह्यात एक मोठा प्रकल्प आणला आहे सांगा. कुठे गेला टेक्स्टाईल पार्क? 2016च्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या याच्यामध्ये टेक्स्टाईल पार्कचा उल्लेख मी केला होता. कुठे आहे? कोणता प्रकल्प या मंत्र्यांनी आणि या आमदारांनी या जिल्ह्यात एक मोठा प्रकल्प आणला आहे सांगा. मेडिकल कॉलेज अजून परवानगी नाही बरं. त्या जागेंच्या वगैरे भानगड चालू आहे, त्या विमानतळाची भानगड चालू आहे, पण विनाकारण काम चालू आहे. मी त्याच्यावर जात नाही, झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. पण मला सांगा की एवढे मंत्री एकत्र येतात, एक प्रकल्प सांगा. हो ना आता तू काय सांगतोय की वाघूरचं धरण झालं, अंजनीचं धरण बांधलं, गुडचं धरण बांधलं, चाळीसगावचं सगळे धरणं बांधले, सगळे धरणं त्या कालखंडात मंजुरी दिली. आम्ही हे केलाय, हे एक धरणाची मंजुरी दिली आणि या धरणाचं काम पूर्ण करून दाखवलं असं म्हणून दाखवा बरं. अर्ध्या खात्याचे मंत्री आहे ना तुम्ही, तुमचा तर पूर्ण अधिकार आहे. विकासावर काय बोलू शकता? अथवा समोर विकास. अरे अगं महाराष्ट्राचा विकास नजरेसमोर ठेवला आम्ही की एखाद्या चाळीसगावचा किंवा एखाद्या सासुरवाडीचा किंवा एखाद्या जामनेरच्या मतदारसंघाचा निघाला. माझ्या दृष्टीने अख्खा महाराष्ट्र होता आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने मध्ये हे करणार नाही. माझा आवाज दडपण्याचा प्रयत्न करू नका. मी कधी कुणासमोर झुकलेलो नाहीये, झुकणार पण नाहीये आणि मी शेवटापर्यंत जाणारा माणूस आहे. तुम्ही थांबा, विषय शेवटापर्यंत नेणारा मी माणूस आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.